आज जो राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा हो रही है और जो राजनीति होटों के लिए चल रही है उनके सूत्रधार तो अडवाणी जी थे अगर अडवाणी जी ने राम रथ यात्रा नहीं निकाली होती तो आज की बीजेपी आज के मोदी आज के अमित शाह को नहीं दिखते, तो हम सब नहीं दिखते लेकिन जब मौका आया तो अडवाणी जी को बाजू में कर दिया अब अडवाणी की उम्र गई है 97 सेवन ईयर्स अब उनको भारत रत्न दिया है। अच्छी बात है मैं स्वागत करता हूं वो हकदार है देश के विकास में उनका योगदान रहा एक साल पहले उनको पद्म विभूषण दिया अब भारत रत्न के बाद उनको कौन सी किताब देंगे आप उनको कौन सी पदवी देंगे अडवाणी को आप राष्ट्रपति कर सकते थे मैं प्रधानमंत्री जी की बात नहीं कर रहा हूँ लेकिन अडवाणी जी को आप प्रेसिडेंट ऑफ इंडिया बनाकर उनका सम्मान कर सकते थे लेकिन आपने वो नहीं किया अडवाणी कि भारतरत्न दिल्ली आम आनंद है आम स्वागत कर अडवाणी बरोबरी न हिंदुदय सम्राट ठाकरे वीर सावरकर स्वतंत्रवीर सावरकर यांची मागणी आम्ही केली होती पण आपली राजकीय सोय पाहण्यासाठी सरकार अशा प्रकारच्या पदव्यांची खिरापत वाढते यावेळचे पद्मश्री किंवा पद्म पुरस्कारामध्ये बहुसंख्य भारतीय जनता पक्षाशी संबंधित लोक आहेत किंवा संघ परिवाराशी संबंधित लोक आहेत लालकृष्ण आडवाणी यांचं देशाच्या राजकारणातलं स्वातंत्र्य लढ्यातलं सामाजिक कार्यातलं योगदान नक्कीच मोठे आहे अडवाणी साहेब नसते त्यांनी राम अर्थयात्रा आणि तो लढा सुरू केला नसता तर आजचा भारतीय जनता पक्ष तुम्हाला दिसला नसता जो दो दोन खासदारांवरती होता तो आज तीनशो पार झाला त्या अडवाणींमुळे अडवाणी यांनी सातत्याने अटलबिहारी वाजपेयी यांची पाठराखण केली वारंवार त्यांनी अबकी बार बिहारी बरं का ही घोषणा दिली त्यांची क्षमता असताना सुद्धा प्रधानमंत्री होण्याची त्यांची योग्यता आणि त्यांचा अधिकार असताना त्यांना दूर सारलं गेलं आणि इतकं अडगळीत टाकलं गेलं की अडवाणींना लोक विसरून गेले मग त्यांना कधी पद्मविभूषण पदवी द्या किंवा आता भारतरत्न द्या आज त्यांचा वय सत्त्याण्णव वर्ष आहे अडवाणी यांना राष्ट्रपती पदाचं तरी सन्मान त्यांना द्यायला हवा होता असं आमचं काय म्हणणं आहे ठीक आहे आपण प्रधानमंत्री झालेलं आहात अजन्म राहणार आहात अशी अपेक्षा आहे पण गेल्या काही वर्षात राष्ट्रपती पदावरील ज्या व्यक्तींची आपण निवड केली ती पाहता लालकृष्ण अडवाणी या देशाच्या राजकारणातले भीष्म पुरुष त्यांना आपण सन्मानानं राष्ट्रपतीपदी त्यांना आणायला हवं हो आपण केलं नाहीत आता भारतरत्न ना केलेलं आहे ते आपल्या हातात आहे ठीक आहे आम्हाला आनंद आम्ही स्वागत करतो तुम्ही अत्यंत तुम्ही अत्यंत महत्वाच्या प्रश्नाकडे आता वळलेला आहात या संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली गुंडगिरी सुरू मुख्यमंत्री कार्यालय मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान मग ठाण्याचं असेल डोंबिवलीचा असेल मलबारीचा असेल साताऱ्याचा असेल प्रत्येक ठिकाणी गुंडांना झुंडाना माफियाना खतपाणी घालणारं काम तिथून चालू आहे अनेक निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांना त्या कामी त्यांनी कामाला लावलेलं आहे मी पुराव्यास माहिती देईन मुख्यमंत्री कार्यालयातून गुंडांच्या मदतीसाठी फोन केले जातात पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या जातात गणपत गायकवाड यांच्या यांनी केलेल्या कृत्याचं आम्ही समर्थन करत नाही पण या राज्यात काय चाललंय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सध्याच्या याचा उद्रेक आणि याचा स्फोट गणपत गायकवाड यांच्या कृत्यानंतर झालेला आहे एक आमदार दो तीन वेळा आमदार आहे तो सांगतो आहे की मला गुन्हेगार बनवण्यासाठी हातात हत्यार घ्यायला या मुख्यमंत्र्यांनी मजबूर केलेलं आहे कारण काही असतील अत्यंत गंभीर असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्या आरोपाची दखल ईडी आणि सीबीआयने घेतली पाहिजे पोलिसांनी घेतली पाहिजे आर्थिक गुन्हा शाखेने घेतली पाहिजे गायकवाड म्हणतात माझे कोट्यावधी रुपये गणपत गायकवाड क्या बोल रहे मेरे करोडो करोडो रुपये एकनाथ शिंदे के पास पडे माझे कोट्यावधी रुपये एकनाथ शिंदेकडे पडलेले आहेत हे गणपती गायकवाड म्हणत आहेत आणि शिंदेने आपल्या मुलाची शपथ घेऊन सांगावं हे कोट्यावधी रुपये गायकवाड यांनी शिंद्यांकडे का ठेवले गायकवाड यांना ते कोणत्या मार्गाने प्राप्त झाले कोणत्या व्यवहारातून मिळाले आणि ही शंभर कोटीपेक्षा जास्त रक्कम माझ्या माहितीप्रमाणे शिंदेकडे त्यांनी कशाकरता ठेवलेली आहे त्या रकमेचं पुढे काय झालं मला असं वाटतं ईडी आणि सीबीआयच्या तपासाचा विषय ही सरळ सरळ मनी लॉन्ड्रिंगची केस आहे जर हिंमत असेल फडणवीस यांच्यामध्ये आणि अमित शाह गृहमंत्री यांच्यामध्ये आणि खरोखर ते सत्यवादी असतील तर गणपत गायकवाड यांनी केलेल्या या आरोपाची चौकशी केली पाहिजे फडणवीस म्हणतात चौकशीचे आदेश दिले म्हणजे आदे काय केलं हो चौकशीचे मी आदेश दिले आहेत एक आमदार फायरिंग करतो पोलीस स्टेशनमध्ये आणि आपण चौकशीचे आदेश देत आहे कोणाला मूर्ख बनवताय तुमचेच आमदार आहेत भाजपचे गायकवाड कोट्यवधी रुपये ठेवले म्हणतात शिंद्यांकडे कोणता पैसा आहे रणवीस सांगा तुम्ही समोर हो येऊन हिम्मत असेल तर नाही ना आम्ही सांगतो पैसा कुठून आला कोणाचा आहे आणि या क्षणी ते पैसे कुठे आहेत महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये शिंदेच्या नेतृत्वाखाली ही गुन्हेगारी सुरू आहे खून बलात्कार खंडणी शिंद्यांच्या नावानं सुरू आहेत अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन एक वकील दाम्पत्य आढाव आपला माहीत असेल त्यांचं अपहरण करून त्यांचा खून झाला खंडणीसाठी आरोपी शिंद्यांचं नाव घेतात आम्ही शिंद्यांची माणसं काय करतात विखे पाटील त्यांच्या मतदारसंघातलं अलीकडचं प्रकरण आहे एक वकील कपल मिस्टर अँड मिसेस आढाव ॲडव्होकेट आढाव उनको कोर्ट परिसर से किडनॅप किया मर्डर किया गया गणपत गायकवाड एम एल ए स्टेशन में फायरिंग कर रहा है। मुख्यमंत्री से फोन जाहीर आहे किसको छोडना आहे किसको अरेस्ट करना आहे ऊपर एफ आर लॉन्च करणार आहे हे आपलं राज्य महाराष्ट्राचं आ शिंद्यांनी बोललं पाहिजे समोर या आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय हो गणपत ने जो प्रश्न उपस्थित केला आहे माझे पैसे कोट्यावधी आपल्याकडे आहेत कोट्यावधी रुपये ते कसले आणि त्या आपण पुढे काय केलं इडीला माझा सवाल आहे माझा सवाल सीबीआयला आहे माझा सवाल लास्ट लुप प्रतिबंधक खात्यातल्या प्रमुखांनाय आपण आय पी एस आहात या समोर आणि सांगा गायकवाडच्या आरोपावर उत्तर द्यावं लागेल <स्थारीणा>